सरकारच्या विविध शासकीय योजनांमधून महिलांच्या उद्धाराचे कार्य होत असतानाच ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने महिला विकास परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीने महिलांना जनकल्याण स्मार्ट कार्ड देण्यात येणार आहे. महिलांना संसाराचा गाडा हाकण्यासाठी या मोफत जनकल्याण डिस्काउंट कार्डचा हातभार लागणार आहे. रविवारी एक तारखेला नौपाडा येथील भगवती शाळेच्या मैदानामध्ये सायंकाळी पाच वाजता या कार्डचं वाटप आमदार संजय केळकर यांच्या हस्ते होणार आहे. शुक्रवारी शासकीय विश्रामगृहात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये आमदार संजय केळकर यांनी ही माहिती दिली. जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील सर्व महिला भगिनी सदस्यांना देण्यात येणाऱ्या जनकल्याण कार्डच्या माध्यमातून महिला भगिनी स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी दिलेल्या दुकानांच्या यादीमधून ज्या दुकानात खरेदी करतील तिथे त्यांना पंधरा ते पन्नास टक्क्यांपर्यंत वीस सूट विशेष सूट मिळणार आहे. या आस्थापनांच्या यादीत साड्यांची नऊ, ड्रेस मटेरियल अठरा, मेन्सवेअर बारा, किड्सवेअर तीन, स्टील आणि क्रॉकरी नऊ, ज्वेलरी घडणावळ आठ, कॉस्मॅटिक इमिटेशन सहा, फुटवेअर तीन, mobile I I T stationery, purses, bag, furniture, खेळणी, युनिफॉर्म, मेडिकल स्टोअर्स अशा एकूण विविध दुकानांचा समावेश आहे. ठाणे शहरातील सर्व घटकातील गरजू महिलांना हे कार्ड वर्षभर वापरता येणार असून त्याचे नंतर नूतनीकरणही करता येऊ शकतं, असे यावेळी आमदार संजय केळकर यांनी सांगितले.
आमच्या माता भगिनींसाठी, नारी शक्ती मातृशक्तीसाठी, या ठाणे शहरासाठी, ठाणे शहरामध्ये एक आम्ही आयो स्कीम आणली आहे. स्कीम म्हणण्यापेक्षा एक उपक्रम म्हणता येईल, कारण की जनकल्याण कार्डच्या माध्यमातून एका बाजूला व्यापाऱ्यांनी कमी नफा घेऊन आम्हाला सवलत द्यावी आणि आमच्या मातृशक्तीला, महिला शक्तीला बचत मिळावी या दृष्टीने आम्ही अपील केलं होतं आस्थापनांना. आणि ऐंशी आस्थापनांनी की ज्याच्यामध्ये साडीपासून ते कॉस्मेटिकपर्यंत अनेक प्रकारच्या आस्थापनांनी मान्य केलं आहे आणि पंधरा टक्क्यापासून ते वीस टक्के, पंचवीस टक्के, काही ठिकाणी पन्नास टक्क्यापर्यंत हे कार्ड, जनकल्याण कार्ड जे आहे ते दाखवल्यानंतर त्यांना ही सवलत उपलब्ध होणार आहे. महिला विकास परिवार ही आमची महत्त्वाची संस्था आहे की ज्याच्यामध्ये हजारो महिला सदस्य आहेत आणि या महिला विकास परिवारच्या माध्यमातून महिलांसाठी विविध प्रकारचे आम्ही उपक्रम राबवतो आणि त्याच्यातलाच हा एक भाग असून याचं एक सप्टेंबरला भगवती मैदानात संध्याकाळी पाच वाजता आम्ही या जनकल्याण कार्डचं ज्या ज्या महिलांनी हे महिला विकास परिवारचा फॉर्म भरलेला असेल, केवळ फॉर्मच आहे, कुठल्याही प्रकारची त्याला सपोर्टिंगची गरज नाही, त्या त्या महिलांना हे जनकल्याण कार्ड देण्या देण्यात येणार आहे. आणि एक प्रकारचे हे पाठबळ देण्याची भावना आहे, सहकार्याची भावना आहे, आमच्या मातृशक्तीला याच्यातून बचत व्हावी ही एक भावना आहे आणि व्यापाऱ्यांना देखील अपील करून त्यांनी कमी नफा घेऊन यांना मदत करावी अशा प्रकारची ही भावना आहे. कारण आम्ही चार सूत्र आहेत की एकीकडे सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगाराकरता जे जे म्हणून करता येईल ते गेल्या तीन वर्षापासून, म्हणजे महिला विकास परिवार जो आम्ही स्थापन केला तेव्हापासून हे काम जे आहे ते करतो आहोत.